नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आवळ्याचं लोणचं करत आहोत, कारण की आता आवळे भरपूर निघालेले आहे आणि आवळ्याचा सीझन पण आहे. तर म्हणून म्हटलं की आता आपण आवळ्याचं लोणचं करावं. तर हे साहित्य आहे, मी बाकीचे आवळे कापलेले आहे, फक्त 2 आवळे ठेवलेले आहे कसे कापायचे म्हणून दाखवण्याकरता. आणि त्याच्यानंतर हे 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम आवळे आहे आणि 100 ग्रॅम मोहरीची डाळ आहे आणि चवीपुरतं एक 4 चमचे लाल कलरचं तिखट घेतलेलं आहे, 1 चम्मच सोप आहे आणि 1 चम्मच मेथीदाणा आहे आणि 4 चम्मच मी मीठ घेतलेलं आहे आणि या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि आंबटमध्ये थोडंसं 1 चम्मच आपण थोडासा गूळ टाकायचा चवीपुरता आणि त्याप्रमाणे 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तर आपण हे लसणाच्या जे ह्या हे आहे कळ्या आहे तर त्याला अर्ध्यातून असं कापून घेऊया. आणि त्यानंतर ही मोहरीची डाळ आहे 100 ग्रॅम घेतलेली, याला थोडीशी हलकीशी भाजूया आणि अर्धी म्हणजे 50 ग्रॅम डाळ मिक्सरमध्ये वाटूया आणि 50 ग्रॅम डाळ आपण तशीच टाकूया. तर आता आपण गॅस सुरू करूया. मोहरीची डाळ हलकीशी भाजून घेऊया. ही मोहरीची डाळ भाजून घ्यायची, हलकीशी भाजायची. आणि डाळ भाजल्यानंतर त्याच्यानंतर आपण जे मीठ घेतलेलं आहे तर थोडंसं मी ते सेंधा मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सेंधा मिठामध्ये थोडासा खारटपणा जास्त असतो. आणि लसूण घेतला आहे, लसणाला आपण त्याच्यावर 2 भागा करूया लसणाच्या. तर आता याला बारीक करूया, याला भाजूया आपण. तर याचं भाजणं झालेलं आहे, हलकंसं भाजायचं, खूप सारं नाही भाजायचं, म्हणजे थोडीशी गरम करून घ्यायची, कारण त्याच्यासाठी करायची, कारण की त्याच्यामध्ये आर्द्रता राहते आणि त्याच्यामुळे लोणचं खराब होण्याचे चान्सेस खूप राहतात. म्हणून हे चान्सेस आपण चान्स घ्यायचाच नाही आहे आपण हा, आणि म्हणून हे करायचं. आता याच्यातली या डाळीला थोडं थंड होऊ द्या आणि अर्धी डाळ मिक्सरमध्ये वाटूया आणि अर्धी तशीच ठेवूया. तर आता आपण याला मिक्सरला हे करूया, ही डाळ काढून घेते मी, म्हणजे थोडीशी थंडाला ठेवूया. आणि तेल गरम करायला ठेवल्यानंतर तेल चांगलं तापून घ्यायचं आणि मग त्याला थंड करायचं आणि मगच टाकायचं. तेल गरम करायला ठेवूया आपण. हे आपण 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं कोणत्याही लोणच्याला जास्तच पाहिजे असते. आता तर कोणी सरसूच्या तेलातलं करतात, सरसूचं तेल पण खूप छान असते, पण मी हे फल्ली तेल घेतलेलं आहे. तर याला गरम करूया. हे गरम होईपर्यंत आपण मोहरीची डाळ अर्धी घेऊन वाटूया मिक्सरमध्ये. तिथपर्यंत आपलं तेल गरम होऊन जाते. आपलेच होते. तर आता मी 2 आवळे हे दाखवायसाठी ठेवलेले होते कापायचे कसे. तर आता कोणी ह्या पाकळ्यासहित असं हे कापतात, पण याचे मोठ्या मोठ्या म्हणजे पाकळ्या होतात, म्हणून मग मी जसं जमन तसं कापत आहे याला. त्याच्या एकाच्या 2 पण करू शकतो आपण, असे छोट्या पण करू शकतो, मोठे ठेवू शकतो. छोटे आवळे घेतले तर त्याच्या छोट्या पाकळ्या होत्या. आपलं तेल तापलेलं आहे चांगलं, याच्यामध्ये 1 चमचा मेथीदाणा टाकूया. आणि हे 1 चमचा सोपीचा दाणा टाकूया आणि हिंग टाकूया. आणि हे एवढं टाकून याला थंड होऊ द्यायचं आणि मग तिखट मीठ मिसळायचं, हळद वगैरे. तिथपर्यंत आता आपण ही मोहरीची डाळ अर्धी घेऊ, बारीक करूया. अशी अर्धी बारीक करायची. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या घेतला, 1 गाठा लसूण घेतलेला आहे आणि याला अर्ध्यातून असे कापून घेतलेलं आहे. ही हळद आहे आणि आपण हे आता वाटून घेतलेलं आहे. आणि ही मोहरीची डाळ ही उर्वरित हे याच्यात टाकूया. त्यानंतर ही हळद 1 चम्मच घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं आपलं तेजवालं तिखट घेतलेलं आहे. हे 3, हे 4 चम्मच तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर हे मीठ आहे, एक 3.5 चमचे वगैरे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आहे, हे आपण अशा कच्च्याच टाकलेल्या आहे याच्यामध्ये, आणि थोडासा चवीपुरता गूळ टाकलेला आहे. आणि थोडंसं आंबट पदार्थामध्ये थोडा गूळ टाकला तर टेस्ट चांगली होती त्याची आली. आणि हा मसाला मिक्स करूया. आणि मग थंड झाली म्हणजे तेल थंड झाला का मग त्याला फोडणी याचीवाली याच्यामध्ये मिक्स करूया या मसाल्यामध्ये. तिथपर्यंत थंड होऊन जाते. मी त्या मैत्रिणींनो मी लिंबाचं लोणचं पण टाकलेलं आहे. हे वर्षभर टिकते आपलं आवळ्याचं लोणचं, हे खराब होत नाही, फक्त याला ओले हात लावायचे नाही. आणि तेलामध्ये हे लोणचं कोणतंही लोणचं असो ते डुबलेलंच असावं. आणि मीठ पण आपण बरोबर टाकलेलंच आहे याच्यामध्ये. तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघत जा आणि थोडा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करत जा आणि कुठून बघता ते नक्कीच सांगत जा. तर आपलं तेल थंड करायला आपण ठेवूया आता गॅसवरून उतरून, आणि मग थंड झालं की याच्यात टाकूया. आवळे चांगले मिक्स करूया. हे पूर्ण तुमच्यासाठी मी 2 ठेवले होते, ते पूर्ण बारीक केलेले आहे आणि हे एक पूर्ण 1 पाव आवळे आहे. ते याला छान असं मिक्स करूया. तिथपर्यंत आपलं तेल थंड होऊन जाते. 3 चमचे मीठ टाकलं होतं, पण मला मीठ कमी वाटत आहे म्हणून 1 पावाला या चमच्याने एक 4.5 चमचे आपल्याला लागलेलं आहे मीठ. तर आता हे परत मिक्स करूया. आता तेल हे थंड झालेलं आहे. थंड म्हणजे एकदम गार नाही करायचं, थोडं बोटाला कोमट लागेल असंच ठेवायचं. आणि आता हे आपण याच्यात टाकूया. याचं प्रमाण सांगितलेलंच आहे मी. आणि हे वर्षभर टिकतं. आणि फक्त एक काम करायचं की प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये याला अजिबात भरायचं नाही, याला काचाच्या भरणीमध्येच भरायचं किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरायचं. तर याला मिक्स करून घेऊया आपण.
आपण मसाला घरीच केलेला आहे, काही लोक रेडीमेडही मसाला टाकतात. हे आपला आवडीचा प्रश्न आहे, आपण कसं करायचं तर. आणि एक 8 दिवसामध्ये हे खायला रेडी होऊन जाते, म्हणजे आवळे चांगले मुरतात, कारण आपण आवळे हे उकळून घेतलेले नाही आहे, आपण आवळे हे कच्चेच घेतलेले आहे, म्हणून याला 8 दिवस तरी मुरायला लागतात. तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला कोणती व्हिडिओ जर बघायची, नवीन नवीन रेसिपी बघायची असल्या तर तुम्ही मला नक्कीच कॉमेंट्स करून सांगू शकता. आणि नक्कीच मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय बिलकुल काही समजत नाही. अर्धवट स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि हे लोणचं मी तुम्हाला खरंच सांगते, चवीने खूप छान झालेलं आहे आणि टेस्टी झालेलं आहे आणि हे नक्कीच वर्षभर टिकणार आहे, अजिबात खराब होणार नाही. तर धन्यवाद.